माझं नाव मधुकर मनोहर ठाकूर. मी दोन वर्ष ग्रीन हार्वेस्ट, सारथी आणि न्यूट्री हां न्यूट्रीविन ती अशी तिन्ही वापरतो. पण मला दोन वर्षात ज्या कलमांची ते म्हणजे येऊन सुद्धा तो आल्यानंतर थोडी ठकली पाहिजेत, पण ती ती ठकलेली न दिसता त्या कलमांना कलमांची तेजी चांगली, ही अशी कलमं चांगली आहेत, तर मला त्याचा रिझल्ट चांगला वाटतो. तरी आपल्या ऋषी शेट्टी यांनी मला सांगितले नाही तर की ते जे प्रमाण सांगितलं त्याच्यापेक्षा मी ते कमी वापरलं, कारण कमी वापरलं असून सुद्धा रिझल्ट चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे.
कमी प्रमाणात वापरून रिझल्ट चांगले आले.
आणि त्याच्या जोडीला मी थोडं हे वापरलं होतं, काय जीवामृत वापरलं होतं तयार केलेलं स्वतः.
ओके
हां, पण त्याच्यापेक्षा ह्या खताचा हा चांगला आहे,
ओके रिझल्ट चांगले आले.
रिझल्ट चांगलाच आहे.
आणि तुम्हाला बाकी
आणि दुसऱ्या गोष्ट अशी की रिझल्ट चांगला असून माझी अर्धी यंदा सुद्धा पन्नास टक्के कलमं आली, पण पन्नास टक्के आले तरी ज्या शंभर टक्केचा जो हा करायचा आहे काय जो मिळावा तो तेवढा मला तेवढा मिळाला, तोही फायदा झाला.
उत्पादन
आता पुढच्या वर्षी परत राहिलेल्या यंदाच्या पन्नास टक्केचा पुढच्या वर्षी मला नक्की मिळेल याची खात्री आहे. पण मी यंदा परत ते ग्रीन हार्वेस्टच वापरणार आहे, दुसरं काय, कारण केमिकल मी आधी विरोधात आहे, पण त्याच्यातून हे सर्व सर्व आहे हे ह्याचंच आहे, नैसर्गिक आहे, त्याच्यामुळे तेच वापरणार.
बरोबर. ग्रीन हार्वेस्ट स्पेशल म्हणजे थोडक्यात तुम्हाला उत्पादनही चांगलं आलं आणि
उत्पादन चांगलं आहे आणि मला उत्पादनापेक्षा झाडांची ही चांगली आहे.
हीच झाडं ना आपली,
हां, ही मा ही मागची आलेली झाडांची मिळावी न आलेल्यापेक्षा ही आलेल्यांची म्हणजे आलेली झाडं सुद्धा चांगली आहे. ही मागचं ते झाड ते झाड आली होती, फुल आली होती.
ही झाडं आली होती, फुल आली होती आणि तरी पण
म्हणजे ह्या आता झाडावर म्हटलं तरी पा दहा पंधरा क्रेट मला माल मिळाला.
हे मागचं हां
हा मागचं मग दहा पंधरा क्रेट माल मिळून सुद्धा त्याची तेजी चांगली आहे ना.
ओके, म्हणजे माल येऊन गेल्यानंतर ओके ओके चालेल चालेल.
पुढच्या वर्षी सुद्धा ते परत येणार अशी खात्री आहे मला.
म्हणजे एकंदरीत माल पण चांगला आला आणि पन्नास टक्के कलम आली तरी ती चांगली आली.
चांगली आली.
आणि दुसरं माल आल्यानंतर सुद्धा कलमांची हेल्थ आहे तशी आहे,
हे चांगलं नाही. आणि माला जो आलेला जो आंब्याचा हा आहे ना, त्याच्यात जो साकाविका जो असा जे ना काही तक्रार नाही त्याच्या, चांगला नाही तक्रार.
यंदा काही तक्रार नाही. म्हणजे सारथीचे रिझल्ट चांगले आले.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.